Kala Darpan News.
कवी सरकार इंगळी यांना गोवा येथे पुरस्कार प्रदान. हातकणंगले इंगळी येथील पत्रकार लेखक कवी सरकार यांना गोवा येथे मान्यवरांच्या हस्ते आदर्श साहित्यिक पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. डी जी राठोड फाउंडेशन कोल्हापूर आणि गार्गीज डॉक्टर I D फाउंडेशनच्या वतीने गोवा येथील कला व सांस्कृतिक भवन पणजी गोवा सभागृहात राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे डॉक्टर शिवाजी शिंदे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर विद्यापीठाचे सहकुलसचिव यांनी भूषवले, तर उद्घाटक वैद्य गुंडूपंत सुतार किर्लोस्करवाडी यांच्या हस्ते झाले. तसेच कादंबरीकार डॉक्टर श्रीकांत पाटील, गोवा अभिनेत्री अमिता नाईक, कोल्हापूर जिल्हा पोलीस उपअधीक्षक सदानंद साहेब, कार्यक्रमाचे मुख्य आयोजक डॉक्टर सुरेश राठोड, कार्यकारी संपादक दैनिक रोखठोक मुख्य संपादक सुशील अग्रवाल उपस्थित होते. सूत्रसंचालन सौ सविता पाटील कोल्हापूर यांनी केले.
महाराष्ट्र घडवला आणि देशाच्या जडणघडणीमध्ये अतुलनीय अशा प्रकारचं योगदान दिलं, त्या लोकांच्या नावानं या लोकांच्या कार्याला पुरस्कृत करायचं एक महनीय काम त्या दोन्ही फाउंडेशननं केलेलं आहे. या मंडळींनी माझ्या कडेलोट या कादंबरीचा विशेष सन्मान केला. काय आहे या कादंबरीमध्ये? छत्रपतींचा विषय निघाला आणि ज्या वेळेला अक्षम्य अशा प्रकारचा अपराध एखाद्या माणसाकडून घडत होता त्यावेळेला त्या व्यक्तीला कड्यावरून ढकलून देऊन त्या कडेलोटाची शिक्षा छत्रपतींच्या कारकिर्दीमध्ये होती. एक वचक होता, एक धाक होता, एक जरब होता, पण मराठी साहित्यामध्ये तोच कडेलोट कडेलोट हा शब्द मी कडेलूट असा परावर्तित केला आणि आजचा ऐरणीवरचा प्रश्न लोकांच्या पर्यंत चिंतनासाठी, मंथनासाठी, विचारासाठी मी तो सोडून दिलेला आहे. आदरणीय शिंदे सरांना माहिती आहे, या ठिकाणी लॉकडाऊनचा उल्लेख केला गेला.
बावीस मार्चला जनता कर्फ्यू लागला आणि तेवीस मार्चला लॉकडाऊनची सुरुवात झाली आणि पाच सप्टेंबरला अनलॉकची सुरुवात झाली. त्या काळात लॉकडाऊन ही विश्व साहित्यातली पहिली साहित्यकृती मी लिहिली की ज्या साहित्यकृतीची सात भाषामध्ये भाषांतर झाली, हे सर्वांना माहिती आहे. आणि मग त्यानंतर क्रमानं ऐरणीवरचे प्रश्न घेऊन, कारण कलेसाठी कला आणि जीवनासाठी कला, साहित्यानं केवळ लोकांचं मनोरंजन करणं हा साहित्याचा हेतू नाही, तर साहित्यातून लोकांना काहीतरी जगण्याचं तत्वज्ञान मिळालं पाहिजे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.